शिव पार्वती विवाह संपूर्ण कथा. शिवा आणि पार्वती यांचा विवाह हा सनातन धर्मातील अत्यंत पवित्र आणि दिव्य प्रसंग मानला जातो. ही कथा श्रद्धा, तपश्चर्या आणि अखंड प्रेमाचे प्रतीक आहे. सतीचा पुनर्जन्म. पूर्वी पार्वती या सती होत्या. सतीने आपल्या पित्याच्या यज्ञात अपमान सहन झाल्यामुळे देहत्याग केला. भगवान शिव अतिशय व्यथित झाले आणि गहन समाधीत लीन झाले. काळ लोटला. हिमालयराज आणि राणी मेना यांच्या घरी एक दिव्य कन्या जन्माला आली, तीच पार्वती. जन्मत तिच्या मुखावर तेज आणि डोळ्यात भक्ती होती. ऋषींनी सांगितले की ही कन्या महान कार्यासाठी जन्माला आली आहे. पार्वतीची शिवभक्ती. लहानपणापासूनच पार्वती शिवांची पूजा करीत असे. तिच्या मनात एकच इच्छा होती, महादेवच माझे पती व्हावे. दरम्यान तारकासूर नावाच्या राक्षसाने देवांना त्रास दिला होता. त्याला वरदान होते की फक्त शिवपुत्रच त्याचा वध करू शकतो. पण शिव समाधीत असल्यामुळे विवाह आणि संततीचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे देवतांना पार्वती आणि शिव यांचा विवाह व्हावा अशी इच्छा होती. कठोर तपश्चर्या. पार्वतीने शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप सुरू केले. तिने अन्नपाणी त्यागले, वर्षानुवर्षे जंगलात उभे राहून नमः शिवाय मंत्राचा जप केला. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणत्याही ऋतूत तिची साधना थांबली नाही. तिच्या अढ भक्तीने संपूर्ण सृष्टी प्रभावित झाली. कामदेव प्रसंग. देवतांनी शिवांना समाधीतून जागे करण्यासाठी कामदेवाला पाठवले. कामदेवाने प्रेमाचा बाण सोडला. शिवांनी ध्यानभंग झाल्यामुळे रागाने तिसरे नेत्र उघडले आणि कामदेव भस्म झाला. तरीही पार्वतीची अखंड भक्ती पाहून शिवांच्या हृदयात करुणा जागी झाली. शिवांची परीक्षा. शिवांनी पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी साधूचे रूप धारण केले. त्यांनी पार्वतीला सांगितले, शिव विरक्त आहे, त्यांच्याशी विवाह करून तुला सुख मिळणार नाही. पार्वतीने ठामपणे उत्तर दिले, शिवच माझे आराध्य आहेत, त्यांच्याशिवाय मला कोणीही मान्य नाही. पार्वतीची निष्ठा पाहून शिव मूळ रूपात प्रकट झाले आणि विवाहास संमती दिली. भव्य विवाह सोहळा. हिमालयाच्या नगरीत भव्य विवाहाची तयारी झाली. सर्व देवदेवता, ऋषीमुनी उपस्थित होते. शिवांची बारात अत्यंत विलक्षण होती. भूत, प्रेत, गण, नंदी यांच्यासह महादेव विवाहासाठी आले. सुरुवातीला हिमालयराज थोडे घाबरले, पण शिवांनी दिव्य रूप धारण केल्यावर सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले.
अग्निसाक्षीने सप्तपदी पूर्ण झाली आणि शिव पार्वती एकत्र आले. आकाशातून पुष्पवृष्टी झाली.